भारती विद्यापीठांतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Science and Shikhar Paharia Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आणि QJCPR group नोकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महामेळाव्याचं उद्घाटन सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलंय.
सोलापूर जिल्ह्यातील अनुभवी तसेच नवोदित उमेदवारांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी जवळपास 80हून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या एकाच छताखाली आणण्याचे काम भारती विद्यापीठांतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Science, Shikhar Paharia Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आणि QJPR group यांच्या सहकार्याने 3 जून रोजी भारती विद्यापीठ विजापूर रोड येथे भव्य नोकरी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी सोलापूर शहरातील मंडळाने असे उपक्रम राबवून मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात असे ते म्हणाले. यावेळी Abhijit Kadam Institute of Management and Social सायन्सचे शिखर पहारिया फाउंडेशन आणि QJPR ग्रुपचे प्रतिनिधी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी जवळपास 8,000 जणांनी ऑनलाईन नोंदणी केल्याचे राज सलगर यांनी सांगितले. या नोकरी मेळाव्यासाठी युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्याचे दिसून आले.
आज सोलापूर शहरामध्ये बेरोजगारीची समस्या मोठी झालेली आहे. त्या बेरोजगारीवर तोडगा काढायच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहरामध्ये शिखर पहारिया फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या रोजगार मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून, देशातून 100 नामांकित कंपन्या इथं आलेल्या आहेत. ज्याचं शिक्षण झालेलं नाही आहे, ज्याचं उच्च शिक्षण झालेलं आहे, अशा खालच्या थरातील उच्च शिक्षण घेतलेल्यापर्यंत लोकांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. 8 ते 10 हजार विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आमच्या इथं झालेलं आहे. हा मेळावा पूर्णपणे निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचे चार्जेस आम्ही घेतलेले नाही आहेत. शिखर पहारिया फाउंडेशनचा हा एकच उद्देश आहे की सोलापूर शहरातल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना इथे रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चाललं पाहिजे. हा प्रामाणिक उद्देश ठेवून या मेळाव्याचं आम्ही यावर्षी आयोजन केलेलं आहे व येणाऱ्या काळात सुद्धा अशाच पद्धतीचे मेळावे शिखर पहारिया फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केले जातील, जेणेकरून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं.
3 जून रोजी सोलापूर शहरामध्ये भारतीय विद्यापीठ आणि पहारिया शिखर पहारिया फाउंडेशनच्या तर्फे जॉब फेअर आयोजन केलेलं आहे. या जॉब फेअरमध्ये जवळपास 8,000चे पैकी जास्ती युवकांचा सहभाग होणार आहे असं माहिती मिळालेलं आहे. जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन व्हावे आणि यामधून जास्ती युवकांना नोकरी मिळून त्यांनी परत जाताना हातही प्लेसमेंट ऑर्डर घेऊनच जावे असा शुभेच्छा आहे. आणि हे अतिशय चांगला कार्यक्रम आयोजन केलेल्याबद्दल भारतीय विद्यापीठ आणि पहारे फाउंडेशनला मनापासून अभिनंदन करतो. असा जास्तीत जास्त कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये आयोजन व्हावे, जेणेकरून सोलापूर शहराच्या युवकांना चांगला संधी मिळावे. पुन्हा हैदराबाद, बेंगलोर सारखा चांगली शहरामध्ये जाऊन MNCsला नोकरी करण्याची संधी मिळावे आणि त्यांचे जे काही ऑपॉर्च्युनिटीज आहे बाहेर शहरामध्ये ते इथंच आपल्या शहरात उपलब्ध करून देण्याच्या अशा कार्यक्रमात आम्ही स्वागत करतो आणि भविष्यात पण अशा कार्यक्रम इथं आयोजन करायला पाहिजे अशा आशा व्यक्त करतो.